शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार, बुलढाण्याचे जे आमदार आहेत Sanjay Gaikwad यांनी Chhagan Bhujbal यांच्या विरोधात एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. खरं तर मराठा आरक्षणासंदर्भात Eknath शिंदेंनी जी अधिसूचना काढलेली आहे त्यावरून Chhagan Bhujbal हे कुठेतरी राज्य मंत्रिमंडळातले मंत्री असतानाही नाराज आहेत, ते या निर्णयाच्या विरोधात वक्तव्य करत आहेत. त्यामुळे कुठेतरी सरकारमध्ये या निर्णयावरून मतभेद आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान Chhagan Bhujbal यांनी काल सुद्धा सरकार झुंडशाही पुढे झुकत आहेत आणि बॅकएंडने बॅ मागच्या दरवाजाने कुठेतरी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींच्या आरक्षणात घुसवत आहे असा जे आहे तो सरकारला घरचा आहेर जो होता तो Chhagan Bhujbal यांनी दिला होता. दरम्यान यावर शिंदे गटाचे जे आमदार आहेत Sanjay Shirsat यांनी सुद्धा छगन भुजबळांना अशी सांगितलं की एक सल्ला दिला की तुम्ही जे आहे ती चर्चा कॅबिनेटमध्ये करा, तुम्ही मंत्री म्हणून असं बाहेर काही सरकारच्या विरोधात जाईल असं वक्तव्य करू नका. तर दुसऱ्या शिंदे गटाचे आमदार आहेत Sanjay Gaikwad यांनी थेट छगन भुजबळांना छगन भुजबळांवरती संताप व्यक्त करत आता कुणाचाही बाप मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं थेट आव्हान छगन भुजबळांना दिलं आणि त्याचप्रमाणे एक वादग्रस्त वक्तव्य केलं, ते म्हणजे छगन भुजबळांच्या कमरेत लाथा घालून त्यांना मंत्रिमंडळातून हाकलून द्या असं एक वादग्रस्त वक्तव्य जे आहे ते Sanjay Gaikwad यांनी केलेलं आहे. नक्की Sanjay Gaikwad काय म्हणाले आपण पाहूया.
महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसीच्या मध्ये प्रमाणपत्र देण्याची भूमिका सगळ्या सोऱ्यासहित महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी घेतली. पण मराठा आरक्षणाचा विषयाच्या मागणीपासूनच Chhagan Bhujbal यांनी तिरस्काराची एक विषारी फुंकार या राज्यामध्ये फुंकली आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय वाईट भूमिका घेऊन हा समाजाला ह्या मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र कसे मिळेल अशाच प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आज राज्यामध्ये चोपन्न लाख नोंदी जस्टिस शिंदे यांच्या प्रयत्नामुळे मिळाल्या. Eknath Shinde यांनी तसे आदेश त्या ठिकाणी दिले. एकोणचाळीस लाख लोकांना सर्टिफिकेट इश्यू झाले, परंतु त्यांना प्रमाणपत्र देऊ नये याच्याकरता भुजबळांनी आव्हान केलं की तुम्ही समाजा ओबीसी लोकांना की आपण आव्हान करा आणि जास्तीत जास्त हरकत याच्यामध्ये घ्या, जेणेकरून मराठ्यांना हे प्रमाणपत्र मिळायला नको. परंतु त्या भुजबळांना मला सांगायचं की ज्या सत्तावन्न लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता रिझर्वेशनपासून रोखू शकत नाही, तो त्यांचा हक्क आहे. सत्तर वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लाथ घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही, तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीचं नाही. म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवा. त्याच्यामध्ये जर जातीवर शिरा असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाही आहे, हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे.
तर आपण बघितलं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी भुजबळांविरुद्ध असं वक्तव्य केलेलं आहे. तर संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यानंतर ओबीसी समाजातील कार्यकर्ते मात्र कुठेतरी आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळालं. संजय गायकवाड यांनी अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य करू नये आणि जर अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य केलं तर त्यांना हे वक्तव्य अशा प्रकारचं वक्तव्य करणं त्यांनी जर केलं तर त्यांना पुढे जड जाईल, त्याचप्रमाणे त्यांना महाराष्ट्रात फिरून देणार नाही अशी भूमिका सुद्धा ओबीसी कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे ते ओबीसी कार्यकर्ते असे म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाला जो आहे तो आम्ही विरोध करणार आहे, कारण मराठा आरक्षण मराठांना वेगळं आरक्षण द्या दिलं पाहिजे असं सरकारने मान्य केलेलं आहे, मग आमच्यामधून आरक्षण का? त्याचप्रमाणे संजय गायकवाडांना त्यांनी थेट इशारा दिलेला आहे. नक्की ते ओबीसी कार्यकर्ते संजय गायकवाडांबद्दल काय म्हणाले ते सुद्धा आपण पाहूया.
Sanjay Gaikwad या हरामखोर आमदाराला आम्ही या ठिकाणी जोडे मारले आहे. त्याचं कारण आहे की त्यांनी काल भुजबळ साहेबांबद्दल, आदरणीय भुजबळ साहेबांबद्दल चुकीची भाषा वापरली आहे, त्याचा आम्ही निषेध केला आणि त्याला इशारासुद्धा आम्ही या ठिकाणी आज देतोय की तुझी भाषा आणि इतर वागणं नीट ठेव. आम्हालासुद्धा चुकीची भाषा, घाणेरडी भाषा, आरेतुरीची भाषा वापरता येते, परंतु तुमच्यावर जे संस्कार झालेले आहेत ना ते आमच्यावर संस्कार झालेले नाही, त्यामुळे आम्ही अजूनही मर्यादेमध्ये आहेत. याच्यानंतर जर अशी भाषा वापरली तर आंदोलन वगैरे नाही, तुमच्या घरावरती आम्ही मोर्चा काढू एवढं नक्की या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि दुसरं, सव्वीस तारखेला जो मसुदा तयार करण्यात आलेला आहे, जसं की आता काय जी आर काढण्याचा प्रयत्न होतोय, त्या मसुद्याला आमचा प्रखर विरोध आहे सगळ्या ओबीसी संघटनांचा. या ठिकाणी सगळ्या ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी सगळ्या समाजाचे उपस्थित झालेले आहेत, या सर्वांचा विरोध आहे त्या मसुद्याला. मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, तुम्ही एकट्या मराठा समाजाचे नेतृत्व म्हणून मुख्यमंत्री म्हणून काम करत नाही त्या ठिकाणी संपूर्ण समाजाला तुम्ही बरोबर घेऊन चला. शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असेल, त्यांची शपथ घ्यायची असेल ना, तर शिवाजी महाराजांनी जसं सगळ्या रयतेला बरोबर घेतलं, बहुजनांना बरोबर घेतलं, तसं घेऊन बरोबर चला, अठरा पगड जातीला बरोबर घेऊन चला. भुजबळ साहेब गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून ओबीसीच्या राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. भुजबळ साहेब जे भूमिका मांडत आहे तीच भूमिका खरी आहे आणि ओबीसीमध्ये सरळ सरळ हे कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला घुसवण्याचा प्रयत्न करत.
भुजबळांच्या राजीनाम्याची देखील मागणी होत आहे मोठ्या प्रमाणात.
राजीनामाची मागणी करायची गरजच नाही. भुजबळ साहेबांना ऑलरेडी नोव्हेंबरमध्येच राजीनामा दिलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांना माहिती असेल, त्यांनी मंजूर करावा. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला सुद्धा आताचं मंत्रिपद काय घेऊन बसला तुम्ही? शिवसेनेतून मंत्री मुख्यमंत्रीपदाची संधी होती भुजबळ साहेबांना, मंडल आयोगाला विरोध नसता केला तर ती झिडकारलंय. मुख्यमंत्रीपद भुजबळ साहेबांनी झिडकारलंय, या मंत्रिपदाला काय घेऊन बसलात तुम्ही? मंत्रिपदच नाही, ती आमदारकी गेली तरी चालेल ओबीसीच्या उन्नतीसाठी, भलाईसाठी, असं भुजबळ साहेब वारंवार रोज सांगतात. यांना मागणी करायची गरजच नाही काही.
तर आपण बघितलं ओबीसी समाजातील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी संजय गायकवाड यांच्या विरोधात कुठेतरी आक्रमक होत भूमिका घेतलेली आहे. त्यांनी असं सांगितलंय की जे Chhagan Bhujbal आंनी जी भूमिका घेतलेली आहे आरक्षणाच्या विरोधातली तीच आम्ही घेणार आहोत. संजय गायकवाडांनी मात्र अशा प्रकारचं पुन्हा वक्तव्य करू नये असा थेट इशारा जो आहे तो ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. दरम्यान आता संजय गायकवाड यांच्या या विधानानंतर मुख्यमंत्र्यांकडनं त्यांच्यावरती काही कारवाई केली जाते का की Chhagan Bhujbal हे स्वतः मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातून मंत्रिपदाचा राजीनामा देतात का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.